खुलताबाद शहरासह ग्रामीण भागात स्वस्त धान्य दुकानदारांना ई-पॉज यंत्राद्वारे वितरण करणे अवघड होत असून या विरोधात सोमवारी तालुका 5 स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे ई-पॉज यंत्र परत करण्याचे आंदोलन केले. सदरील आंदोलनाचे नेतृत्व संघटनेचे तालुका अध्यक्ष छबू काबडे, उपाध्यक्ष रवींद्र ढवळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार यांना देण्यात आले. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शहरासह ग्रामीण भागात इंटरनेट सुविधा सर्व्हर बंद पडणे हे नित्याचेच झाले असून ई-पॉज यंत्राद्वारे धान्य वितरणास अडचणी येत आहेत. ऑफलाईन सुविधाही चालू ठेवावी, केवायसी मोबदला वाढवून मिळावा या प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या.
का 15 दिवसापासून ई-पॉस मशीन बंद आहे. पब्लिक कार्डधारक येतात, आम्हाला त्रास देतात आणि होऊन जाता. माल आहे पण अंगठा येत नाही. हा गरीब लोकांचे अंगठे येत नाही, त्यासाठी गरीब लोक धान्यापासून वंचित आहे. शासनानं आम्हाला धान्य दिलं, दुकानात धान्य आहे, भरमसाठ धान्य असून परंतु त्यांचा अंगठा न आल्यामुळे त्यांना धान्य देता येत नाही. तसंच आम्ही पूर्ण भारतामध्ये आणि औरंगाबाद जिल्ह्यात संभाजीनगरमध्ये आम्ही सर्वांना आज प्रत्येक तहसीलला आम्ही सगळे ई-पॉस मशीन जमा करण्याचा आमच्या DN Patil जिल्हाध्यक्ष, राज्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये ई-पॉस मशीन हे तहसीलदारला जमा करणार आहोत. तरी आमच्या आणि शासनाचा असा निर्णय आहे का बा KYC झाली पाहिजे, परंतु नेट चालू नसल्यामुळं आणि ई-पॉस मशीन बंद असल्यामुळं कार्डधारकाची KYC होत नाही. त्यामुळं कार्डधारक लांब लांब गावून येतात, खेड्यापाडून येतात, त्यांचे अंगठे येत नसल्यामुळे त्यांचे KYC होत नाही. त्यांच्या मुलांना शाळेसाठी KYC न झाल्यामुळे ते शाळेतून त्यांच्या डॉक्युमेंटसाठी वंचित राहू लागले. त्यासाठी आम्ही हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना आज सर्व ई-पॉस मशीन आम्ही जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
या आंदोलनात अशोक महालकर, दिगंबर काळे, अण्णासाहेब खोसरे, पुष्पाबाई ढेंगडे, आशा काळे यांच्यासह तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते. मुनीर शहा यांचा रिपोर्ट, Buland Police Times, बाजार सावंगी.